जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हरियाणामध्ये भाजपाचा विजय झाला. सलग तिसऱ्यांदा हा भाजपाचा विजय आहे हरियाणामधला. पण लोकसभेच्या वेळी आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की भारतामध्ये काय झालं. हरियाणामध्ये शून्यापासून पाच जागांपर्यंत काँग्रेसने मजल मार मारली आणि त्यामुळे त्यांचा अहंकार म्हणा, त्यांचा अति आत्मविश्वास एवढा वाढला की जाती जातीचं राजकारण काँग्रेसने कशा पद्धतीने केलं आणि कसा उच्छाद मांडला हे आपण सगळ्यांनीच बघितलं. कुठल्याही मुद्द्याला अतिशय संवेदनशील करायचं आणि त्या मुद्द्याला भाजपासोबत जोडायचं, नॅरेटिव्स त्याच्यातून फेक नॅरेटिव्स क्रिएट करायचे, राज्याच्या देशाच्या सार्वभौमत्वाला, अखंडतेला धक्का पोचवण्याचं काम काँग्रेस नेहमी करत असते. जातीमध्ये आपल्या लोकांना विभागून त्यांचं जे राजकारण आणि राजकारणातून त्यांचं जे इस्पित साध्य होतं त्यामुळे देशाची अखंडता मात्र तडीच जाते. देशाला, धर्माला, पर्यायानं हिंदुत्वाला तडे जातात. हरियाणामध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा म्हणू नका, आपल्या त्या ऑलिम्पिकमध्ये मेडल पटकावलेल्या फोगटचा मुद्दा म्हणू नका, प्रत्येक मुद्द्याला ज्या पद्धतीने हवा देण्यात आली, जाट विरुद्ध इतर असा जो संघर्ष उभा करण्यात आला हे आपण सगळ्यांनी बघितलं. कशा पद्धतीने टी आर पी मिळवण्याचा प्रयत्न केला, देश की बेटी देश की बेटी करत ऑलिम्पिकचं मेडल सोडून खापने एक स्वतःचं स्वतंत्र मेडल दिलं. कशा पद्धतीनं काल परवासुद्धा त्यांनी आरोप केला की नीता अंबानी ह्या त्या ज्युरीमध्ये होत्या ऑलिम्पिकच्या आणि त्यांनी मला कुठल्याही पद्धतीची मदत केली नाही. आणि मग नीता अंबानी कोणाशी जोडलेले आहेत, तर मग त्या भाजपाशी जोडलेले आहेत. भाजपानेच कसं स्वतःचं मेडल घालवलं, कशा पद्धतीनं भाजपा हे स्त्रियांचा पर्या राग करतं आणि कशा पद्धतीने स्त्रियांच्या सोबतच ते जाट कम्युनिटीचा तिरस्कार करतो, दुस्वास करतो. हाच नॅरेटिव्ह इथे महाराष्ट्रात सुरू आहे की भाजपा कशा पद्धतीने मराठा कम्युनिटीचा, मराठा समाजाचा राग करतं. तिकडे ओबीसींना सांगितलं जातं की कसं बघा भाजपाने ओबीसींचं आरक्षण खाण्याचा प्रयत्न केला आहे, संपवण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपाला कशा पद्धतीनं संविधान बदलायचं आहे. प्रत्येक समाजाचा, म्हणजे भाजपा हे एक अशी पॉलिटिकल पार्टी आहे की हे प्रत्येक समाजाला, समाजाच्या प्रत्येक घटकाला सांगितलं जातं की हे तुमच्या विरोधात आहे, संघ भाजपा हे तुम्हाला संपवायला बसलेलं आहे, संघ भाजपाला तुम्हाला संपवायचं आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक कम्युनिटीला, प्रत्येक वर्गाला जाऊन सांगितलं जातं आहे. आता ते ब्राह्मणांना सुद्धा सांगणं सुरू केलं यांनी. तुम्ही अलीकडे एक बातमी बघा, एक अलीकडे लेटेस्ट मी वाचले की कशा पद्धतीने भाजपा हे ब्राह्मण द्वेषी आहे, उत्तर प्रदेशात ते नॅरेटिव्ह पेरलं जात आहे. तर हे फार गमतीचा भाग आहे, मजेशीर भाग आहे. आता प्रत्येक कम्युनिटीला जेव्हा असं वाटायला लागतं की बाबा या फेक नेरेटिव्हच्याद्वारे की भाजपा आमच्या विरोधात आहे आणि काही अंशी हे नेरेटिव्ह चालतात, पण जनता आता तितकी भाबडी राहिलेली नाही आहे. लोकांना जाती जाती जाती, राहुल गांधीच्या भाषेत जाती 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 जाती, सतत त्या जातीच्या भोवती त्यांना केंद्रित करायचं आणि विकासाचे मुद्दे, बेरोजगारीचे मुद्दे स्वतःच बोंबलत फिरायचं की विकासाच्या मुद्द्यांचं काय, बेरोजगारीच्या मुद्द्यांचं काय, राम मंदिर बांधल्यानं काय होणार आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि स्वतः मात्र कायमस्वरूपी परदेशात जाऊन सुद्धा भारताची निंदा नालस्तीच करायची. कशा पद्धतीनं भारत हे अनफेअर प्लेस आहे, कशा पद्धतीनं भारतामध्ये सामान्य लोकांना डावलल्या जाते, कशा पद्धतीनं भारतामध्ये आजही अत्यंत वाईट परिस्थिती आहे हे बाहेरच्या देशांना जाऊन सांगायचं. वास्तविक पाहता प्रत्येक देशाच्या स्वतःच्या स्वतंत्र समस्या आहेत, कुठलाच देश परफेक्ट नाही आहे. पण भारताची हे आंतरराष्ट्रीय दर्जाची जी बदनामी ही लोकं करतायत, तर एक आज आपल्याला एक असं प्रबळ प्रखर नेतृत्व मिळालेलं आहे. तुम्ही काय केलं, जेव्हा आपण म्हणतो की बाबा मोदींच्या सर्वच गोष्टी मलाही पटत नाहीत, कुठलाही व्यक्ती परफेक्ट नसतो, कुठल्याही व्यक्तीच्या शंभर टक्के गोष्टी आपल्याला पटल्याच पाहिजे. मी भक्त नाही आहे, माफ करा, पण मी भक्त नाही आहे, मी कुठल्याही गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवत नाही, मी त्यातल्या त्यात योग्य काय आहे हे बघतो. एक असा व्यक्ती आमच्या देशाचं प्रतिनिधित्व करतोय जो कुठेही जाऊन गप्प राहतोय, जो बावल्यासारखा चालतोय, ज्याच्या पगडीचा रंग आहे, ते राज साहेबांनी एकदा टीका केली, ती पगडीचा रंग सुद्धा बदलत नाही. अशी व्यक्ती आमच्या या एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या देशाचं, एवढा मोठा ज्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे, एवढं मोठं ज्याचं क्षेत्रफळ आहे, विविधतेनं नटलेला हा जो देश आहे, त्या देशाचं प्रतिनिधित्व असा व्यक्ती करतोय. आणि आज कोण करतोय तर राहुल गांधी. ह्या व्यक्तीबद्दल मी मी तर राहुल गांधींवर किती टीका केली कोणी ऑफेंड होत नाही, माहिती आहे, कोणाला वाईट वाटत नाही. कोण कोण येणार आहे त्यांच्या बाजूने बोलायला आणि काय येणार आहे, काउंटर काय करणार आहे? अमेरिकेमध्ये गेले भाऊ, तिथं त्यांनी स्टेटमेंट दिलं की आरक्षण संपवायचं आहे. मग त्यांचे इथले जे चेले चपाटी विद्वान, आता सुद्धा मी असं म्हटलं म्हटलं त्यांचे चेले चपाटी जे बघत असतील, अरे ते नाही नाही ते लिहायला एकदम कमेंट टाकायला तयार असतील की नाही राहुल गांधी असं बोललेच नाही. म्हणजे संघ भाजपाचा व्यक्ती जे बोललेलाच नाहीये त्याच्या तोंडून तशा पद्धतीनं वधून घ्यायचं आहे आणि ते सगळ्या प्रसारमाध्यमांनी छापायचं आहे आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायचा आहे. जसं गेल्या वेळी लोकसभेच्या वेळेचं नेरेटिव्ह होतं, काय नेरेटिव्ह होतं की भाजपाला संविधान संपवायचं आहे, संविधान संपवायचं, संविधान कुठल्या बेसिसवर बोलले ते, कुठलं काय त्याच्या मागं काय कारण होतं, भाजपाला संविधान संपवायचं आहे. पण इथे राहुल गांधी स्पष्ट बोललाय, तरी सुद्धा रवीश कुमार गँग जी आहे ती त्यांच्या समर्थनार्थ उतरली आणि सांगितलं की राहुल गांधींना असं म्हणायचंच नव्हतं. महाराष्ट्रात सुद्धा असे बरेचसे लोक त्यांच्या समर्थनात उतरली. एक बहादर म्हणतो की ज्याला इंग्रजी समजत नाही, आम्ही खूप शिकलोय, आम्ही संविधान अभ्यासक, आम्ही संविधान बचावले, इंग्रजी काय ती फक्त आम्हाला समजते, लोकांना इंग्रजीच समजत नाही. इंग्रजी ज्यांना समजत नाही त्यांनी राहुल गांधींच्या स्टेटमेंटचा चुकीचा अर्थ काढला. काय स्टेटमेंट होतं राहुल गांधीचं? Congress will think of scrapping reservation when India is a fair place, which is not the case right now. हे असं वाक्य होतं, Congress will think scrapping of reservation when India is a fair place. मग हे when India is a fair place ही गोष्ट जास्त अधोरेखित केल्या गेली, which is not the case right now. आणि सध्या भारत हा निष्पक्ष नाही. जर का वरून बघितलं तर हे वाक्य खरोखर काही याच्यामध्ये वादग्रस्त काही नाही आहे की आम्ही आरक्षण हटवू. पण काँग्रेसचा इतिहास बघता इंडिया ही निष्पक्ष जागा, भारत हे निष्पक्ष जागा, निष्पक्षपाती जागा किंवा निष्पक्षपाती ठिकाण किंवा निष्पक्षपाती इथलं वातावरण जेव्हा होईल तेव्हा आम्ही स्क्रॅप करू Reservation, असं राहुल गांधी म्हणतात.
काँग्रेसचा इतिहास बघता हे भारत हा निष्पक्षपाती केव्हा असतो? जेव्हा काँग्रेसचं राज्य असतं. आमची मनरेगा यशस्वी झालेली आहे, आम्ही भारताला हे दिलं, आम्ही भारताला विमानतळे दिलीत, आम्ही भारताला शिक्षण संस्था दिल्या, आम्ही भारताला ए I am दिलं, आम्ही भारताला एम्स वगैरे जेही काही यांनी दिलं, आतापर्यंत यांनी सांगितलं की आम्ही भारताला अमुक अमुक गोष्टी दिल्या. म्हणजे भारतामध्ये काँग्रेसची सत्ता असताना भारत हा निष्पक्षपाती असतो, हे फेअर प्लेस असते. म्हणजे उद्या काँग्रेसची सत्ता आल्यानंतर यांच्या मते तर भारत निष्पक्ष झाला ना. आता तर सगळ्यांना सगळ्यांचे हक्क भेटलेत ना, एक दोन वर्षामध्ये हे जाहीर करून टाकतील की सगळ्यांना सगळ्यांचे हक्क भेटलेले आहेत आणि काँग्रेसचे चमचे तयार सुद्धा होतील त्याच्यात. हो हो, आणि त्यावेळी आम्ही स्क्रॅप करू, त्यावेळेस आम्ही Reservation संपवू. अशा पद्धतीचं राहुल गांधीचं ते वाक्य आहे की भारत जेव्हा निष्पक्षपाती होईल, आणि तो कधी होईल? जेव्हा काँग्रेस सत्तेत येईल. मग काँग्रेसच्या चमच्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की राहुल गांधींना Reservation संपवायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे, कारण की भारत सद्यस्थितीमध्ये ही एक फेअर प्लेस नाही आहे, ही एक योग्य आणि निष्पक्षपाती जागा नाही आहे भारत सध्या. मग ती काँग्रेस झाल्या आल्यावर, सत्तेत आल्यावरही राहणार की नाही राहणार? काँग्रेस सत्तेत आल्यानंतर भारत हे एक निष्पक्षपाती, एक फेअर प्लेस होणार की नाही होणार? इथं गोची होईल त्यांची. होणार म्हटलं तर Reservation संपल, नाही होणार म्हटलं तर तुम्हाला निवडून का द्यायचं? आलं का लक्षात? जर काँग्रेसच्या चमच्यांच्या, राहुल गांधींच्या चमच्यांच्या मते जर का भारताला निष्पक्षपाती बनवण्यासाठी काँग्रेसला सत्तेत आणायचं आहे तर याचा अर्थ निष्पक्षपाती बनल्यानंतर Reservation संपून जाईल. आणि जर का काँग्रेस सत्तेत आल्यानंतर Reservation कायम राहणार असेल, याचा अर्थ काँग्रेस सत्तेत येऊनही India will not be a fair place, Bharat तेव्हा सुद्धा एक निष्पक्षपाती देश राहणार नाही. दोनपैकी कुठली कंडिशन तुम्हाला मान्य आहे हे त्यांनी सांगावं. हे शाब्दिक कोंडी आहे. आता शाब्दिक कोंडीमध्ये फसणार नाही ते राहुल गांधी कसला? पिचत्तीसचा आकडा शोधणारे, विश्वेश्वरय्या करणारा माणूस ज्याने नवीन नवीन शब्द शोधलेत, असा एक व्यक्ती याच्यावर परत एक स्टेटमेंट देतो आणि ते स्टेटमेंट त्याहीपेक्षा मजेशीर असतं. आणि ते स्टेटमेंट काय असतं? तर ते स्टेटमेंट असतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर, म्हणजे आता रिझर्वेशनच्या विरोधात तर बोललं गेलंय, मग आता त्याला कव्हर करावं लागेल, म्हणजे जे आधी हागून ठेवलंय ते निस्तरण्यासाठी त्याच्यावर परत दुसरं हागून ठेवायचं. हे कला, ह्या आलूसे सोना आणि जलेबीची फॅक्टरी हे फक्त राहुल गांधींसारख्या महान व्यक्तीलाच ते जमू शकतं. आपल्यासारख्या अज्ञात, आपल्या अज्ञान पामराला ते त्या गोष्टी शक्य नाही आहेत. मग दुसरं त्यांनी काय स्टेटमेंट दिलं की आम्ही पन्नास टक्केपेक्षा Reservation वाढवू. आता संविधान बचाववाले नेमके कोणत्या बिळात जाऊन बसतात मला समजत नाही. हरी नरकेंचं एक वाक्य आहे, त्यांनी त्रिसूत्री सांगितलेली आहे की रिझर्वेशनच्या बाबतीत त्रिसूत्री कशा पद्धतीने लागू असली पाहिजे. हरी नरकेंचं उदाहरण मी का देतोय, कारण की ते डावे होते, सगळ्यांना माहित आहे, ते ह्याच पक्षातले होते, वामपंथी, डावे, लिबरल ह्याच पक्षातले ते होते. पण त्यांनी रिझर्वेशनवर त्यांचं एक स्पष्ट मत सांगितलेलं आहे. त्या मताशी सुषमा अंधारे सुद्धा आणि जेही सगळे संविधान अभ्यासक आहेत ते एक मतानं ज्याच्यावर तयार होतात. ते ती त्रिसूत्री अशी आहे की ज्याही समाजाला आरक्षण हवं आहे त्याने तीन गोष्टी सिद्ध कराव्या. स्वतःचं मागासले पण सिद्ध करावं पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या लोकसंख्येच्या अनुपातात प्रॉपोर्शनमध्ये त्याला किती राजकीय प्रतिनिधित्व भेटलेलं आहे ते सांगावं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आरक्षण त्याला हवं असेल तर ते पन्नास टक्क्याच्या वरती, त्या घटकाला जर आरक्षण हवं असेल तर ते पन्नास टक्क्याच्या वरती जाता कामा नये. ह्या तीन गोष्टी प्रकर्षानं सांगितलेल्या आहेत. ह्या तीनच गोष्टी संविधानिक चौकटीत बसणाऱ्या आहेत. हे असंवैधानिक, हे गैरसंविधानिक आणि गैरलागू ही मागणी आहे की पन्नास टक्केच्या वरती आम्हाला Reservation वाढवायचं आहे. ओबीसी आरक्षण किंवा कुठलंही आरक्षण वाढवून जर का तो आकडा फुगीर करून तो पन्नास टक्क्याच्या वरती जात असेल तर अर्थातच काँग्रेसची जी कोर बँक आहे, वोटिंग बँक म्हणजे मुस्लिम, त्यांनाच त्या गोष्टीचा फायदा होईल, यामध्ये काही दुमत नाही. तेलंगणासारख्या राज्यामध्ये आपण बघू शकतो आरक्षणाच्या नावाखाली आपल्या हिंदू समाजाच्या ओबीसींचा हक्क मारून तो कसा त्याच्या पद्धतीनं धर्मांतरणाला किंवा स्वतंत्र धर्माला आरक्षण नकोच ही सुद्धा एक तरतूद आहे की जो स्वतंत्र धर्म म्हणून आहे त्यामध्ये तुम्ही एकीकडे म्हणायचं की बाबा इस्लाममध्ये जाती नाही आहेत, ईसाई ख्रिश्चनांमध्ये जाती नाही आहेत, दुसरीकडे त्यांच्याही जातीनिहाय वर्गीकरण करून त्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं. मग धर्मांतरण यांनी केलं कशासाठी? जातीवादाला कंटाळून हे सांगतात की आम्ही इस्लाम स्वीकारला, जातीवादाला कंटाळून हे सांगतात की आम्ही ईसाई झालो. मग जातीवादाला कंटाळून तुम्ही ईसाई झालात, इस्लाम स्वीकारलात, त्यानंतर तरी तुम्हाला जातीनिहाय आरक्षण हवंच, आणि त्या जाती कशातल्या तर त्या हिंदूंच्या. हा जो भोंगळ कारभार आहे हा केवळ आपल्याला भारतातच पाहायला मिळणार, कारण की India is not a fair place because here they rule for seventy years. इथे त्यांनी सत्तर वर्ष राज्य केलंय, म्हणून हा भारत ही कधीच एक प्रामाणिक, एक निष्पक्षपाती जागा होऊ शकलेलं नाही. आणि हे हरियाणाच्या लोकांनी ओळखलंय की कशा पद्धतीने यांचे स्टेटमेंटवर स्टेटमेंट येत आहेत, कशा पद्धतीने यांचं जातीनिहाय जातीनिहाय जात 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 जात, जी जात नाही ती जात, प्रत्येकाची जाती अस्मिता यांनी जागृत करून दिलेली आहे. तोच प्रयत्न जशा तसा आज महाराष्ट्रात चालू आहे हे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. तिकडे जाट होते, इकडे मराठा आहेत. कशा पद्धतीनं त्यांनी जातीचं जातीय राजकारणाची समीकरणं बसवली आणि कशा पद्धतीने लोकांना वेड्यात काढण्याचा यांनी प्रयत्न केला आणि कशा पद्धतीने जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. बरं, त्यातल्या त्यात माज दाखवण्याचे एक एक कालावधी असतो, एक कालखंड असतो आणि एक मर्यादा असते. सत्तेत आल्या आल्या माज दाखवणे, जसं की आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. काल बरोबर मला एका जणानं म्हटलं की बाबा केंद्रात गृहमंत्री आपला आहे, या लोकांना ते नागपूर गेटवर जो प्रकार घडला या लोकांना फटके द्यायला पाहिजेत, एन्काउंटर्स करायला पाहिजेत वगैरे वगैरे. स्थानिक पाठबळ काय असतं याची कल्पना कदाचित तुम्हाला नसेल. स्थानिक लोकसभेतून निवडून आलेला प्रतिनिधी काय काय करू शकतो. मग केंद्र सरकार कशाला आहे, मग गृह खातं कशाला, ते गृह खातं जास्तीत जास्त स्ट्रॉंग बनण्यासाठी जास्तीत जास्त जागा सत्ताधारी लोकांच्या असणं गरजेचे असतात आणि हिंदूंमध्ये तितकी एकी पण पाहिजे. आपण काही मुसलमान नाही आहे एकत्र यायला, त्यामुळे सत्तेमध्ये आपलं प्रतिनिधित्व असणं फार गरजेचं आहे. सुप्रियाताई सुळेंचं बारामतीचं उदाहरण आपण इथे घेऊ की बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी तिथे जे जिहादी वृत्तीची लोकं धुमाकूळ घालत होती दांडिया गरबामध्ये जाऊन, तिथे या लोकांनी त्याच्यावर बंदी आणली. तिथे प्रयत्नपूर्वक तिथे आयोजकांना त्यांनी सांगितलं, आयोजकांनी सुद्धा त्यांचं स्वागत केलं, टाळ्या वाजवून तिथे बजरंग दलच्या लोकांचं स्वागत करण्यात आलं. तिथल्या काही गोष्टीमध्ये त्यांनी इंटरफेअर केलं बजरंग दलच्या लोकांनी आणि काही तिथे नियमावली लावून दिली गरबा दांडिया आपल्याच आई बहिणींच्या सुरक्षेसाठी. त्याच्यावर सुप्रिया सुळेंचं ट्विट तुम्ही बघा, त्या सर्व पोरांवर, बजरंग दलच्या सर्व पोरांवर बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंनी ही दादागिरी गुंडगिरी खपवून घेतल्या जाणार नाही, म्हणजे आपल्या आया बहिणी तिथं धर्मांध युवक येतील, तिथं नाचतील, त्यांच्यासोबत गरबा करतील, कशा पद्धतीचे प्रकार आज घडतायत हे सगळ्यांना माहिती आहे.
माता भगिनींच्या सुरक्षेसाठी पुढे येणाऱ्या पोरांना गुंड म्हणणारी ही जी वृत्ती आहे, हे कोण आहेत? हे स्थानिक प्रतिनिधी आहेत. यांनी स्थानिक प्रतिनिधी म्हणून जो माज दाखवायला सुरुवात केलेली आहे तो माज जम्मू काश्मीरमध्ये काय झालं? जम्मू काश्मीरमध्ये सगळ्या अनुसूचित जा जाती जमातीच्या जागांवर भाजपाचेच कॅन्डिडेट निवडून आलेत. का निवडून आलेत? कारण की आज आपल्या लोकांमध्ये जी मानसिकता आहे ती बनत चाललेली आहे. सामाजिकरित्या आपण आपण ऑर्गनाइज नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला राजकीय प्रतिनिधित्वाची गरज आहे. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे पण ती गरज आहे. जेव्हा जेव्हा जिथे जिथेही आपल्या सत्तेमध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची लोक असतात तेव्हा तिथल्या गोरक्षकांना, बजरंग दलच्या लोकांना, तिथल्या तमाम आणि सामान्य हिंदूंना सुद्धा, सामान्य हिंदूंना कशा पद्धतीचा त्रास सहन करावा लागतो याची म्हणजे प्रचिती सर्वांना येत आहे. आणि हा माज यांनी लोकसभेच्या त्यांच्या उमेदवारांच्याद्वारे दाखवण्याचं दाखवायला सुरुवात केलेली आहे. हाच माज आपल्याला आता येणाऱ्या निवडणुकींमध्ये आपण जे प्रतिनिधी निवडून देणार आहे त्यांच्याद्वारे सुद्धा बघायचा आहे का, हा सुद्धा विचार आपण करणं गरजेचं आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येतोय तो म्हणजे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांचा हक्क, शेतकऱ्यांच्या हक्काचा लढा वगैरे आज सगळ्यांना माहित आहे की हरियाणामध्ये पंजाबनंतर हरियाणामध्ये शेतकरी लढा इतक्या ताकदीने उभा राहिला. शेतकऱ्यांचे हक्क, शेतकऱ्यांचे हक्क म्हणून तिथं बोंबा ठोकण्यात आले आणि शेतकऱ्यांच्या हिताचं बिल सरकारला मागं घ्यावं लागलं. मग आता ते शेतकरी कुठे गेले? जेव्हा हरियाणामध्ये भाजपाचा विजय झाला आणि काँग्रेसचा सुपडा साफ झाला, त्या शेतकऱ्यांच्या भावना काय आहेत हे तुम्हाला आता वोटिंगच्याद्वारे समजलं असेल. जनता एका मर्यादेपर्यंत मूर्ख बनू शकते, जनता एका मर्यादेपर्यंत नेरेटिव्हची शिकार होऊ शकते, त्यानंतर जनता स्वतः स्वतःची सुज्ञ राहते आणि जनतेला स्वतःला समजतं की कशा पद्धतीने आपल्याला कोणाला निवडून द्यायचं आहे आणि कशा पद्धतीचा कारभार आपल्याला करायचा आहे, ही जनता जनतेचं ठरवत असते. जनतेला कायमस्वरूपी यांनी वेड्यात काढायचं काम तिथे केलेलं आहे हे आपण बघू शकतो. बरेचसे याच्यामध्ये मुद्दे आहेत की शेतकऱ्यांचा एक मुद्दा होता, त्यामध्ये जातीचा मुद्दा होता, त्यामध्ये खापंचायतचा मुद्दा होता, त्यामध्ये जाट आरक्षण, ओबीसी वगैरे जाती जातीतली भांडणं, हे हे सगळे मुद्दे आहे. या सगळ्या मुद्द्यांना डावलून तिथे आज भाजपाचं सरकार आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज लोकांनी याच पद्धतीने विचार करण्याची आवश्यकता आहे, गरज आहे की खरोखर हे निवडणुकीचे मुद्दे असू शकतात काय? खरोखर आजही आपल्याला त्याच काळामध्ये त्याच अश्मयुगीन मानसिकतेमध्ये जगायचं आहे का? हा विचार आपण आज स्वतः करणं गरजेचं आहे. विकासाचं राजकारण, बेरोजगारीचा मुद्दा, जे हजारो मुद्दे आपण आजपर्यंत मांडत आलेला भ्रष्टाचाराचा मुद्दा, ह्या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे आज आपण निवडणुका लढव लढल्या पाहिजेत. या मुद्द्यांच्या आधारे निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजेत. अचिव्हमेंट्स गव्हर्नमेंटच्या काय आहेत, कोणत्या गव्हर्नमेंटनं काय अचिव्हमेंट दिलेली आहे, कुठल्या पद्धतीने काय उपलब्ध त्यांचे आहेत याच्यावर, आणि एक फेअर प्लेस झाली पाहिजे. सज्जनांचं एक साम्राज्य असलं पाहिजे, दुर्जनांचं साम्राज्य असू नये. एक काय म्हणतात, लोकांच्या मनामध्ये सुरक्षा असली पाहिजे, विश्वास असला पाहिजे, तुष्टीकरणाचं राजकारण असू नये, लांगुल चालनाचं राजकारण असू नये. अशा पद्धतीच्या वातावरणाची गरज जर का समाजाला वाटत असेल तर समाज स्वतः सुज्ञ आहे की त्याला काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने कोणासोबत जायचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.